बच्चू कडूंनी सांगितलेलं तो आता भाजपचा कार्यकर्ता कोण असेल याची सर्वांनाच उत्सुकता आहे. पुढे आता आपण अमरावतीनंतर बीडच्या बातमीकडे. पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ गडावर दिवंगत भाजप नेते आणि वडील गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकाचं दर्शन घेतलेलं आहे. लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडे या गोपीनाथ गडावर नतमस्तक झालेल्या आहेत. दरम्यान धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ गडावर पंकजा मुंडे यांचं जंगी स्वागत केलं आहे. गोपीनाथ गडावर भाऊ बहीण पहिल्यांदाच एकत्र आल्याचं दिसून आलेलं आहे. सध्या बीडमध्ये पंकजा मुंडे गावोगावी गाठीभेटी घेत आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत होतोय. आता गोपीनाथ गडावर त्यांचे बंधू कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि त्या एकाच मंचावर होत्या. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडे प्रथमच गोपीनाथ गडावर आलेले आहेत. गोपीनाथ गडावर त्यांनी दर्शन घेतलं. आपण बघतो अगदी जेसीबीतून पुष्पवृष्टी करत पंकजा मुंडेंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. गोपीनाथ गडावर त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे बंधू कृषी मंत्री धनंजय मुंडे देखील होते. धनंजय मुंडेंकडून आपल्या बहिणीचं स्वागत करण्यात आलं. अगदी पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आलं. वंजारी समाजातील अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. आज होळीचा सण देखील आहे. त्या पार्श्वभूमीवर अगदी पारंपरिक पद्धतीनं भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडेचं स्वागत करण्यात आले. सध्या पंकजा मुंडे बीडमध्ये अनेक ठिकाणी गावांना गाठीभेटी देत आहेत, नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहेत, ग्रामस्थांशी संवाद साधत आहेत. यावेळी पंकजा मुंडेंसोबत त्यांच्या भगिनी देखील होत्या.
आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना सांगितलं होतं की मी तुमच्या घरी येणार आहे, आमच्या काकूंचे आशीर्वाद घेण्यासाठी, अण्णांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि तुम्हाला विनंती करण्यासाठी की तुम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख आहात आणि तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही आमच्या कामाला मदत करा. कारण सगळ्यांना जर मी मागितलं आणि आपल्याच घरात गृहीत धरलं तर बरं दिसणार नाही आणि म्हणून मी जाणार होते, पण त्यांनी मला सांगितलं मी गोपीनाथ गडावरच येणार आहे. तर गोपीनाथ गडावर भाऊ आलाय, पालकमंत्र्याला भेटायला मी त्यांच्या घरात जाणार आहे.